ताना पीही नीपा जाणे व्यापून उरले जग सारे. निसर्गाची किमया पाहून हसतात आकाशातील तारे. रंग तांबडा मातीचा अन झेंडू झाले नारंगी. हळद पिवळी लेऊन नवरी भूमाता हिरव्याने मिरवी. समुद्र झाला निळाच सारा, निळेच झाले आकाश. शुभ्र पांढऱ्या जाई जुई अन रातराणीचा सुवास. जांभळाने अन वांग्याने रंग घेतला जांभळा. भविष्य उज्ज्वल घडवितो आपुले काळा काळा फळा. इंद्रधनूचे रंग जादूचे पाडती माझ्या मनाला भूल. भास माझ्या मनातले की निसर्गाची ही चाहूल. निसर्गाचा नियम हे रंग जादूचे हवे. पांढऱ्यातुनी तयार होती रंग अद्भुत नवे.